नो, सज्ज व्हा, कारण आता ए आय आले आहे शेतीमध्ये.
ते कसे?
याचसाठी घेऊन येत आहेत देशपातळीवरील सर्वोत्कृष्ट साखर कारखाना म्हणून गौरवलेला,
महाराष्ट्र शासनाचा वनश्री व सहकार भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला,
श्रद्धेय मोठ्या मालकांच्या विचारांचा वसा व वारसा चालवणारे माजी आमदार व कारखान्याचे चेअरमन प्रशांत परिचारक मालक यांच्या मार्गदर्शनाखाली आदर्शवत वाटचाल करीत असणारा आपला Karmayogi Sudhakarpant Paricharak Pandurang सहकारी साखर कारखाना लिमिटेड श्रीपूर ए आय तंत्रज्ञान भविष्यातील ऊस शेती या विषयावर परिसंवादाचे आयोजन करण्यात आले आहे.
यांच्या विद्यमानाने बुधवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दाते मंगल कार्यालय पंढरपूर येथे सकाळी नऊ ते दुपारी एक पर्यंत.
या परिसंवादास वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक कडलक,
कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे शास्त्रज्ञ श्री संतोष कारंजे,
तसेच नेटाफिम इरिगेशन प्रायव्हेट लिमिटेडचे श्री अरुण देशमुख हे तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. सोबत शेतीमधील ए आय व तंत्रज्ञान या संदर्भातील स्टॉल्सचा सुद्धा लाभ घेता येईल.
सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी या परिसंवादास उपस्थित राहावे असे आवाहन माजी आमदार प्रशांत परिचारक मालक, व्हाईस चेअरमन श्री खुळे सर, कार्यकारी संचालक डॉक्टर यशवंत कुलकर्णी साहेब व सर्व संचालक मंडळाच्या वतीने करण्यात येत आहे.
ए आय तंत्रज्ञान भविष्यातील ऊस शेती परिसंवाद बुधवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दाते मंगल कार्यालय पंढरपूर सकाळी नऊ वाजता.
संधीचा लाभ जरूर घ्या.